नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण आज टक्के टोनपेच्या माध्यमातून प्रेक्षकांना भेटत आहोत. याचं कारण मी ज्या वृत्तपत्रात काम करतो त्या वृत्तपत्राचे लागोपाठ झालेले 2-3 उपक्रम आणि 8-10 दिवस मी पर्यटनावर गेलो, सहकुटुंब पर्यटनासाठी बाहेर गेल्यामुळे मोठा खंड पडला. म्हणून मी सांगतो की बऱ्याच दिवसानंतर आपण एकमेकांना भेटत आहोत. नवीन वर्ष तोंडावर आलं आहे. 2 दिवसात नवीन वर्षाचं आपण स्वागत करणार आहोत. हे स्वागत करताना आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणाचा धांडोळा घ्यायचा तर हे आगामी वर्ष राजकीयदृष्ट्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या दृष्टीने कसं असेल यावर आपण थोडक्यात चर्चा करूया. आता तुम्ही म्हणाल की विखे पाटील आणि थोरात साहेबच का, जिल्ह्यात तर 12 आमदार आहेत. पण आजवर जिल्ह्याचं राजकारण या दोन मातब्बर नेत्यांभोवती फिरत होतं, यापुढेही फिरत राहील. म्हणूनच आपण ज्यावेळेस विखे पाटील आणि थोरात साहेब यांच्या राजकारणाचा विचार करतो त्यावेळेस अर्थातच भारतीय जनता पक्षाचं राजकारण आणि काँग्रेस पक्षाचं राजकारण, मग फार तर त्यात आणखीन सुधारणा करता येईल. भाजप महायुतीचं राजकारण आणि काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचं राजकारण असं त्याला नाव देता येईल. पण प्रत्यक्षात राजकारण फिरणार हे या दोन मातब्बर नेत्यांसमोर. आता बघा, विखे पाटलांचा आपण पहिल्यांदा विचार करू. ते काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते असताना भारतीय जनता पक्षात आले, देवेंद्रजीच्या सांगण्यावरून आले किंवा देवेंद्रजींनी त्यांच्यासाठी पक्षाची दारं उघडली, त्यावेळी पक्षाला गरज होती आणि पक्षाने पक्षाच्या विस्तारासाठी बाहेरच्या मातब्बर नेत्यांना, ज्यांच्यामध्ये मी कायम शब्द वापरतो इलेक्टिव्ह मेरिट आहे, जे 4-2 आमदार निवडून आणू शकतात अशा नेत्यांसाठी दरवाजे उघडायचे असा भारतीय जनता पक्षाचा निर्णय झाला. आणि तिकडे डॉक्टर सुजय विखे पाटीलसुद्धा भारतीय जनता पक्षाकडून लोकसभेला दक्षिणेत उभे राहिले, त्यामुळे विखे पाटील भाजपत येणार ही जवळपास निश्चित झालं होतं. त्याप्रमाणे काँग्रेस पक्षातले विरोधी पक्ष, काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते असताना विधिमंडळातले ते भारतीय जनता पक्षात आले. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, पण त्यात भाजपचं बळ वाढण्याऐवजी भारतीय जनता पक्षाच्या 5 विकेट पडल्या. ज्यांच्या विकेट पडल्या त्यांनी पक्षश्रेष्ठींपर्यंत विखे पाटलांच्या विरोधात तक्रार नेली. परंतु ज्यावेळेस पहिली अडीच वर्ष महाविकास आघाडीची संपली आणि दुसऱ्यांदा ज्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटला, म्हणजे त्या तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दुसऱ्या क्रमांकाने शपथ घेतली आणि त्यांना पक्षांनी महसूल हे क्रमांक 2चं समजलं जाणारं मंत्रिपद दिलं. हे वास्तव आहे.
आज काय परिस्थिती आहे? विधानसभेची निवडणूक नुकतीच झाली त्यावेळेस भाजपच्या 5 विकेट पडल्या. आज तर अशी परिस्थिती आहे की 12 पैकी 10 महाविकास आघाडीचे आहेत. भाजपमधून निवडून आलेले बरेचसे उमेदवार हे विखे पाटलांच्या जवळचे आहेत. एवढंच नाही तर शिंदे गटाकडून जे 2 उमेदवार निवडून आले म्हणजे संगमनेरचे अमोल खताळ असतील किंवा आपल्या नेवाशामधून भाजपचे त्यावेळचे जिल्हाध्यक्ष असलेले विठ्ठलराव लंघे असतील, हे विखे समर्थक आमदार. मग आता एवढा चांगला स्कोअर असताना विखे पाटलांना जलसंपदा विभाग विभागून देण्यात आला. दुसरे फडणवीसांचे राईट हँड समजले जाणारे गिरीश महाजन, ज्यांना की संकटमोचक समजलं जायचं, त्यांना उर्वरित जलसंपदा विभाग देण्यात आला, म्हणजे त्यांना सुद्धा विभाजित मंत्रिपद देण्यात आलं. <clears throat> हे असं कसं झालं? जर आपण मंत्रिमंडळाच्या यादीवर तुम्ही नीट लक्ष दिलं तर नवख्या मंत्र्यांना मोठी आणि जबाबदारीची खाती देण्यात आली. याचा अर्थ असा स्पष्ट दिसतो आहे की भारतीय जनता पक्षाला गेल्या 5 वर्षामध्ये राज्यामध्ये जे काही झालं, जे काही चाललं, त्यात थोडीशी सुधारणा करावीशी वाटते. पक्षबांधणीला, पक्षविस्ताराला, म्हणजे आज भाजपची स्थिती अशी आहे की पहिल्या 2 निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसांची कामगिरी म्हणजेच भाजपची कामगिरी, कारण पक्षामध्ये एका व्यक्तीला पुढं केलं जात असलं तरी टीम वर्क असतं, म्हणून पहिल्या 2 निवडणुकांमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष राहिला. या निवडणुकीचा फरक असा आहे की भारतीय जनता पक्ष हा बहुमतात आलेला आहे. भाजपने त्याच्या इतिहासात पहिल्यांदा जवळपास बहुमतापर्यंतची मजल गाठली आहे आणि ठरवलं तर भारतीय जनता पक्ष स्वबळावर या राज्यामध्ये स्वबळावर सत्ता स्थापन करू शकत होता. परंतु त्यांना अद्यापही उबाठा सेना असेल किंवा इकडे शरद पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा स्वतः शरद पवार साहेब असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचा पाया रुजवायचा असेल, अनेक त्यांच्यापुढे पक्षासाठी म्हणून काही योजना असतील, म्हणून त्यांनी बहुमत असताना देखील शब्द दिल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजितदादांना सोबत ठेवलं आहे. पण भाजपची जर मंत्र्यांची यादी बघितली तर ती नवख्या मंत्र्यांना मोठी आणि जबाबदारीची खाती आहेत. याचा अर्थ असा आहे, मी गाव पातळीवर काम करणारा सामान्य पत्रकार आहे. माझी मुंबईतल्या मीडियामध्ये किंवा मुंबईतल्या नेत्यांमध्ये कधीही उठबस राहिलेली नाही. परंतु ज्या सहकाराचं राजकारण आपण आजवर जवळून पाहत आलो आहे की सहकार खाते म्हणजे शुगर लॉबीमध्ये शुगर लॉबीचा जो सर्वोच्च नेता असतो तो कधीही कारखान्यात सत्तेत नसला तरीही कारखान्याचा चेअरमन असतात, संचालक मंडळ असतं. हे संचालक मंडळ आणि कारखान्याचे चेअरमन हे पत्रिकेवर स्वतःची पदं लावण्यापुरतीच तिथे पदाधिकारी असतात. प्रत्यक्षात सगळं काम अधिकाऱ्यांमार्फत कारखान्याचे ज्यांच्या हातात रिमोट कंट्रोल आहे ते आमदार, खासदार किंवा ज्यांचे ते कारखाने आहेत ते बघत असतात. थोडक्यात खालचं संचालक मंडळ एका अर्थाने थोडंसं नामधारी असतं. थोडंसं या शब्दाखाली अंडरलाईन, कारण त्यांना थोडे थोडे अधिकार नाही म्हणायला दिले असतात, परंतु धोरणात्मक निर्णय हा ज्याच्या हातात रिमोट कंट्रोल आहे कारखान्याचा ते नेते घेत असतात. मग आता नवख्या मंत्र्यांना जर मोठी खाती दिली आहेत तर अर्थ स्पष्ट आहे, रिमोट कंट्रोल देवेंद्र फडणवीसांच्या हातात राहणार आहे. कारण मागचं 2.5 वर्षापूर्वीचं सरकार केंद्रातल्या मातब्बर नेत्यांच्या मदतीने सत्तेत आणलं. ह्यावेळेस मात्र जे भारतीय जनता पक्षाला त्याच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा बहुमत मिळालं, स्वाभाविक आहे पक्ष स्ट्रॉंग झाला आहे आणि हा पक्ष बहुमताकडे जाताना त्याचं नेतृत्व अर्थात देवेंद्रजींकडे होतं, त्यामुळे देवेंद्रजींचं वजन वाढलं, त्यांना फ्री हँड आहे. हे मंत्रिमंडळ एका अर्थाने देवेंद्रजींचं आहे आणि त्यांना जर काही बदल करावेसे वाटले नित्याच्या कारभारामध्ये, पक्षाची प्रतिमा वाढवावी असं काही करावंसं वाटलं, त्याचाच तो भाग 100 दिवसाचा कार्यक्रम असावा म्हणून साखर कारखान्यासारखं नामधारी मंत्रिमंडळ तर नामधारी म्हणता येणार नाही, परंतु जी की नवखी मंडळी आहेत, फडणवीसांशी लॉयल आहेत आणि त्यांच्यावर एका अर्थाने पक्षाचं म्हणजे देवेंद्रजीचं नियंत्रण राहील असं वाटतं. आता या निवडणुकीमध्ये हे भारतीय जनता पक्षाचं आपण सर्वात मोठा पक्ष कसा झाला, तो बहुमतात कसा आला, मग आता फडणवीसांनी कशी कमांड घेतली, म्हणजेच भाजपने कशी कमांड घेतली, हे सगळं आपण पाहिलं. आता 2 दिवसापूर्वी बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळे खासदार ते असं म्हणाल्या की मी युगेंद्र पवारांना निवडणुकीची फेरमतमोजणी व्हावी विधानसभा निवडणुकीची बारामतीची, हा अर्ज मागे घ्यायला सांगितला, कारण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मला वाटत नाही त्यात काही गडबड आहे. जर त्यांना बारामतीत गडबड नाही असं वाटत असेल आणि त्यावर त्या म्हणण्यावर त्या ठाम असेल तर मग EVM बाबत एवढा मोठा जो गदारोळ माजवण्यात आला तो अन्य ठिकाणी तसा नव्हता, फक्त बारामतीमध्येच गडबड झाली नाही, अन्यत्र गडबड झाली असं मानायचं की सुप्रिया सुळे ह्या राष्ट्रवादीच्या एक प्रमुख नेत्या आणि पवारसाहेबांच्या कन्या असल्यामुळे की महाविकास आघाडीच्या एक नेत्या म्हणून त्यांचं जरी बारामतीपुरतं जरी विधान असलं तरी EVM बाबत जो उंचावलेला सूर होता, स्वर होता, तो आता कमी झाला की काय याची प्रचिती सुप्रियाताईंनी आणून दिली. हे मी मध्ये सुप्रियाताईंचं का घेतलं, जर EVM हा विषय जर मग विरोधी पक्षांनी बाजूलाच ठेवायचा ठरवला असेल नसेल आपल्याला माहीत नाही, परंतु या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे आणि लाडक्या बहिणी यांनी मोठा चमत्कार केला. त्या चमत्कारामुळे त्याचा परिणाम असा झाला की ज्यांना भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालं ते जवळपास सर्व उमेदवार, मग एकनाथ शिंदेंचे पण अजितदादांचे पण मोठ्या संख्येने विजयी झाले. अर्थ स्पष्ट आहे, ज्याला भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळतं तो विजय होतो. हे समीकरण या निवडणुकीत उदयाला आलं. पक्ष ज्यावेळेस स्ट्रॉंग होतो त्यावेळेस अर्थातच सूत्रे पक्षश्रेष्ठींकडे जातात आणि मग ह्या पक्षाचे जे मातब्बर नेते आहे तुलनेमध्ये त्यांचं महत्त्व पक्षामध्ये थोडंसं पूर्वीच्या तुलनेमध्ये कमी होतं. नवं मंत्रिमंडळ आपण जर पाहिलं, नवख्या मंत्र्यांना वजनदार खाती, हे त्याचंच लक्षण आहे. आता पुढे बघा आपण या त्यातही हे जे दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या राजकारणाचा आपण नंतर बघू, आता थोरात साहेबांचं बघू. आता ते पराभूत झाले. खरं म्हणजे त्यांच्याकडे महाराष्ट्रात जी काही चांगले साखर कारखाने आहेत त्यापैकी एक साखर कारखाना, मोठा दूध संघ, डेअरीचं गाव पातळीवर जाळं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्राबल्य, स्वभाव अत्यंत सॉफ्ट, मृदू आणि जे जे काही निवडून येण्यासाठी आवश्यक असतं ते सगळं त्यांच्याकडे होतं. तरी अमोल खताळ यासारख्या नव्या उमेदवाराने त्यांना मात दिली, त्यांना पराभूत केलं. हा अत्यंत धक्कादायक निकाल होता. मग या निकालात सुद्धा महत्त्वाचे दोन फॅक्टर चालले, लाडकी बहीण आणि बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे, ह्या सुप्तपणे चाललेलं आहे ही लाट होती. आणि निवडणुकीनंतर थोरात साहेबांना त्याची जाणीव झाली. त्यांनी बोलताना BJPच्या तत्त्वज्ञानावर थोडी टीका केली, परंतु हात उंचावला आणि मला वाटतं इतिहासात पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं की मी सुद्धा हिंदू आहे, हे बघा माझ्या हातात धागा आहे. हे सांगणं याचा अर्थच असा आहे की हिंदुत्वाची सुप्त लाट राज्यभर होती, त्यांनी भल्या भल्यांना चीत केलं आणि मग त्यात थोरातांचाही समावेश होता. हे मात्र नक्की आहे की अमोल खताळांच्या मागे विखे पाटलांनी आपली शक्ती उभी केली होती, तो सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर त्या निवडणुकीमध्ये होता. पण भाजपच्या लाटेने थोरातांसारखे मातब्बर नेते पराभूत केले यावरून लाटेची तीव्रता लक्षात येते. आज थोरात साहेबांपुढचं जर आव्हान लक्षात घेतलं तर असं आहे की काँग्रेस पक्ष पूर्वीच एक काळ असा होता, काँग्रेस इतका बलशाली होता, जी आज भाजपची परिस्थिती ती काँग्रेसची परिस्थिती होती. तो सेक्युलर पक्ष होता, सर्वसमावेशक पक्ष होता, सर्वांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष होता. काळाच्या ओघामध्ये मतपेटी भोवती पिंगा, सॉरी मतपेटी नव्हे, मतपेढी भोवती पिंगा घालणारा आणि मतपेढीलाच गोंजारणारा पक्ष म्हणून त्याची प्रतिमा तयार झाली. अल्पसंख्याकांचं राजकारण तो पक्ष करू लागला, बहुसंख्याक बाजूला गेले, तो काटा झुकला भारतीय जनता पक्षाच्या बाजूने. काँग्रेस पक्ष कधी नव्हे तो दुर्बळ झाला, नेते मोठे झाले, संघटनेकडे दुर्लक्ष झालं आणि पक्षाकरता योगदान या बड्या नेत्यांचं कधीही राहिलं नाही. परिणाम असा झाला की या पक्षाकडे इलेक्टिव्ह मेरिट राहिलेलं नाही. त्यामुळे ज्या पक्षाकडे इलेक्टिव्ह मेरिट नाही त्या पक्षाच्या आधारे राजकारण करणं एवढं आगामी काळात सोपं राहणार नाही. आता हे जे वर्ष आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वर्ष आहे. या निवडणुकामध्ये पक्ष हा गौण असतो, नेत्यांची व्यक्तिगत ताकद, व्यक्तिगत संघटना, व्यक्तिगत प्रभाव हा त्यात कामाला येतो. त्यामुळे या नव्या वर्षात सुद्धा थोरात साहेब आणि विखे पाटील हे दोन्हीही मातब्बर नेते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होईल. तोपर्यंत आपण एकमेकांना असेच भेटत राहू. मी नवा भाजप, नवं काँग्रेस, विखे पाटील आणि थोरात साहेब यांची संगती लावून जे विवेचन केलं ते जर आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.